नमस्कार, मी प्रज्ञा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज शेअर करणार आहे मस्त अशी चमचमीत झणझणीत मिसळची रेसिपी. त्यासाठी मी 2 कप मोड आलेली मटकी घेतली आहे. आता ही मटकी मी शिजवून घेते आहे. त्यासाठी मी पाण्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तेल घातलं आहे आणि एक 10 मिनटं हे मी शिजवून घेणार आहे. मटकी फार जास्त शिजवायची नाही आहे. आता मी सुकं वाटण करून घेण्यासाठी काही गरम खडे मसाले घेतले आहेत आणि 2 ते 3 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. आता हे खरपूस परतून दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा उभे पातळ काप करून घेऊन खरपूस भाजून घेतला आहे. आता हे दोन्ही एकत्र करून मी याचं वाटण करून घेणार आहे आणि वाटताना त्यामध्ये 7-8 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि कोथिंबीर घातली आहे. हे वाटण वाटताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हे सुकं वाटून घेतलं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये एक 4 चमचे तेल घातलं आहे. या मिसळच्या रेसिपीमध्ये तेल थोडं जास्त लागतं कट येण्यासाठी. आणि आता या तेलामध्ये मी मोहरी, हिंग, जिरं आणि कढीपत्ता याची फोडणी करून घेतली आहे आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घातला आहे. कांदा चांगला खरपूस भाजल्यानंतर मी त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घातला आहे आणि त्यावर सुके मसाले घातले आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि पाव चमचा हळद घातली आहे. आता हे सुके मसाले परतून झाल्यानंतर मी जे सुकं वाटण करून घेतलं होतं ते यावर घातलं आहे आणि हे वाटण मी छान परतून घेते. हे वाटण जितकं चांगलं परतलं जाईल तितकी मिसळ आपली चविष्ट आणि त्याला कट देखील खूप छान येतो. यासाठी मी एक 5 ते 7 मिनिटं हे वाटण परतून घेतलं आहे आणि वाटण परतून झाल्यानंतर म्हणजे तेल सुटेपर्यंत हे वाटण परतायचं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालते. मटकी घालताना मी ती पाण्यासहित घातली आहे आणि त्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वरून थोडंसं गरम पाणी देखील घातलं आहे. आता त्यानंतर कन्सिस्टन्सी बघून मी त्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. मीठ मी मटकी शिजवताना देखील घातलं होतं, सो त्या अंदाजानुसार मी मीठ घालते. आता या मिसळीला छान अशी उकळी आणायची आहे. त्यासाठी मी मंद गॅसवर 5 ते 7 मिनिटं ती उकळी काढून घेतली आहे आणि मग उकळी आल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. मिसळ सर्व करण्याची पण एक पद्धत आहे. त्यासाठी मी प्लेटमध्ये आधी मटकी घेतली आहे, मिसळमधली मटकी, आणि त्यानंतर त्यावर मी सुकी बटाट्याची भाजी घातली आहे. ही भाजी मी अतिशय साध्या पद्धतीने बनवली आहे आणि या भाजीवर मी घालणार आहे फरसाण. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यावर बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता, पण मी नाही वापरला आहे. आता यावर मी फरसाण घालून त्यावर मिसळीचा कट घालणार आहे आणि त्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू पिळून ती सर्व करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा. ही मिसळ अतिशय चविष्ट लागते. या पावसाळी सीझनमध्ये ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.